Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्या पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तेवीस सॉरी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील जाफराबादीसाठी प्रसिद्ध असा सगळ्यात मोठा महाराष्ट्रातील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा जो आहे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा जो बाजार आहे दर मंगळवारी भरतो आणि या बाजारात ज्या तुम्हाला म्हशी बघायला भेटतात या ओरिजिनल गुजरातच्या जाफराबादी म्हशी, त्याचबरोबर मित्रांनो गीरमध्ये तुम्हाला म्हशी बघायला भेटतील. तर मित्रांनो, जाफराबादीसाठी सगळ्यात मोठं म्हैस मार्केट पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचबरोबर म्हशींमध्ये देखील मित्रांनो सगळ्यात मोठं मार्केट आहे हे महा धुळ्याचं संपूर्ण महाराष्ट्रात, कारण की गुजरातला कुठलंही म्हशींचं मार्केट नाही आहे किंवा कुठलंही जनावरांचं मार्केट नसल्याकारणाने धुळं जो आहे हा गुज गुजरात बॉर्डरला लागून पहिला जिल्हा असल्याकारणाने सगळ्यात मोठं मार्केट हे धुळ्यामध्ये भरत असतं. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कशा क्वालिटीच्या म्हशी आल्यात तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आणि जर शक्य झालं तर चांगला व्यापारी जर एखादा भेटला ज्याने किमती वगैरे सांगितलं तर तुम्हाला संपूर्ण किमती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, तुम्हाला मी याच्या अगोदर ज्या दर आठवड्याला म्हशीचा बाजार दाखवत होतो तो मी तुम्हाला तिकडचा जुना बाजार असेल शेतकऱ्यांचा किंवा मग गाडीच्या म्हशी तिकडे तिकडच्या असतील त्या शेडमधल्या ते दाखवत होतो. पण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास करून जो मीना बाजार म्हटला जातो, जो मंडपचा बाजार आहे तो दाखवणार आहे. त्या अगोदर ज्या बाहेर काही आहेत, बरोबर पहिलीच कमेंट पाटील यांची मीना बाजार तो दाखवणार आहे मंडपचा, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना म्हशींबद्दल आवड आहे, ज्यांना म्हैस पालन करायचं आहे, त्यांना देखील मित्रांनो हा व्हिडिओ पुढे पाठवा. या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी माहिती देखील घेणार आहे म्हैस पालनाविषयी, तर ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मग बाजारात सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. कुठल्या तुम्ही?
खरंच का?
खरंच गव्हाण.
करजगावान. किती म्हशी तुमच्याकडे?
माल आठ आठशे आहेत ना.
आमच्याकडे पाच.
आठ म्हशी आहेत.
हां, त्याच्यात सात आठ लिटर.
तर एक म्हैस किती दूध देते तरी? सात आठ लिटर देते. आता जी एखादी सात लिटर दूध देणारी म्हैस कितीला घ्यायला पाहिजे बाजारामध्ये दुसऱ्या धावप्याची?
बाजारामध्ये दुसऱ्या जाऊ प्यायची चांगली.
एका टायमाला सात लिटर देणारी
एक लाख तीस, एक लाख वीस.
असे वीस.
एक लाख तीस, एक लाख वीस. मित्रांनो, जो बाजार भाव आहे आता या शेतकरी गव्हाण तालुका मालेगाव इथले, तर एक म्हैस जी सात लिटर दूध देईल एक लाख तीस एक लाख वीस पर्यंत जी किंमत जाईल.
मालेगाव.
तुमच्याकडे तशाच म्हशी सगळ्या?
हां,
हो, आमच्याकडे.
अच्छा, काय भाव चालू दुधाला तुमच्याकडे सध्या?
पन्नास.
आमच्याकडे काय पन्नास रुपये,
कमी चालू राहू मग तुमच्याकडे.
हां, पन्नास पन्नास आहे.
पंचेचाळीस पन्नास.
आमच्याकडे अठ्ठावन्न रुपये चालू आहे इथं. तुमच्याकडे फॅक्टर आहे का मग?
हा का? आमच्याकडे पन्नास, हां, पन्नास आहे जागेवर.
फॅटवर जागेवर असा भाव.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, माझं गाव नरवाडे, ह्या गावामध्ये अठ्ठावन्न तर साठ आणि किरकोळला सत्तर पंच्याहत्तर असा भाव चालू आहे मित्रांनो. तर डेअरीला अठ्ठावन्न चालू आहे. तुमच्याकडे पंचावन्न
पन्नास.
पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न भरपूर कमी तरी.
आम्ही जागेवर देतो ना, जरा फेत जातो ना आमचं.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे कमी जातो.
हां, त्याच्यामुळे.
ओके, किती म्हशी आपल्याकडे?
मालेगाव करजगाव आठ.
आठ म्हशी. चालेल, धन्यवाद. तरी काय हरकत नाही. तरी एक प्रेक्षकांना सांगण्यासाठी तसं मी विचारायला नको आहे, तरी एक तरी आपल्या आठवड्याची पेमेंट किती असते आठ मशीनची? जर दूध किती
आठ मग तेव्हा सर्व जनेल राहिल्या तर कमी अं, जास्त
कमी जातात ना.
जास्त?
पेमेंट बसतं आणि कमी जर राहिल्या तर कमी पेमेंट बसतं.
हां हां, अच्छा अच्छा.
चाळीस पन्नास हजार असं पेमेंट बसतं.
सगळ्या जणल्या असतं चाळीस पन्नास बसते का आठ मशीन मागे?
हां, आठ मध्ये
निम्मी खर्च तर चालला.
हा.
निम्मी खर्च निम्मी खर्च जातो, ढेप वगैरे, चारा, ऊस.
अच्छा अच्छा.
वीस एक हजार, पंधरा वीस हजार रुपये राहतात आपल्याला.
आणि बाकी वीस एक हजार, पंधरा वीस हजार आठवड्याला राहतात सहज.
राहतात.
ओके मित्रांनो, पंधरा वीस हजार आठवड्याला शेती करून हा जोडधंदा असा आहे. पण मेहनत खूप आहे, म्हशीला म्हशीसारखं व्हावं लागतं, हे देखील म्हण खोटी नाही आहे. तरी आठ म्हशी त्यांच्याकडे, हे गणित आहे. आठ म्हशीचा आठवड्याला पन्नास पंचावन्न पेमेंट येते सगळं जणले असलं तरी.
सगळ्या जनलेला असता मग ते दुधावर राहतं ना, किती दूध जातं काय.
काही जण मग काही कमी पडतात ना,
कमी पडते ना मग असं राहतं ना.
अच्छा, एक सारखं झालं नसतं.
एक एक सारख्या जनलेल्या नाही आहेत.
हा.
ओके, काय हरकत नाही, चालेल. तर एखादी बघू मित्रांनो, तुमच्यासाठी एखादी मुलाखत असली कोणाची मशीनची ते देखील घेऊन येणार आहे. तर तशा मुलाखती बघायच्या असतील तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर चला दाखवतो मशीनच्या किमती वगैरे, मशीनची क्वालिटी वगैरे दाखवतो. तर आता ही बघा, ही क्वालिटी आहे मशीनची.
कुठं चॅनल होतं?
Khandeshi Farmer लाईव्ह चालू आहे दादा, लोक तुम्हाला लाईव्ह पाहत आहे. तर मित्रांनो ही बघा, ही आता जाफराबादी मशीनची क्वालिटी आहे, एक नंबर. मित्रांनो गुजरातची जी धरती आहे हिला दुधाची धरती म्हटली जाते. गुजरातमध्ये गीर गाय असेल, कांकरेज गाय असेल, गीर म्हैस असेल, जाफराबादी म्हैस असेल, तर सगळे जनावर, काठेवाडी बकरी असेल, त्यांची जी बकरी आहे तिला देखील मित्रांनो दूध भरपूर आहे. तर जी क्वालिटी दाखवतोय. आणि आमच्या भागामध्ये खास करून धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याचबरोबर नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, पुण्यापर्यंत मित्रांनो इथून ह्या म्हशी जात असतात. हरियाणाच्या म्हशी आमच्या भागामध्ये नसतात. हरियाणाची म्हैस देखील मित्रांनो चांगलीच आहे, फक्त वातावरण कोणतीला कोणतं सूट होतं. कुठलीही जात खराब नाही आहे किंवा चुकीची नाही आहे, प्रत्येक जात चांगली आहे, फक्त वातावरण कोणतीला कोणतं सूट होतं हे याच्यावर पाहिलं जातं. आता ह्या म्हशींना ह्या भागातलं वातावरण खूप मोठ्या प्रमाणात सूट होतं असं. ह्या भागामध्ये मित्रांनो गीर म्हैस कमी चालते, कारण की ती एकदा घेतल्यानंतर लागत नाही असं म्हटलं जातं. तर असो, बऱ्याच जणांकडे लागलं जातं. आता इथं दिसत आहे व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. मित्रांनो आजचं वातावरण थोडं गरम आहे. व्हिडिओ जेवढा चालेल तेवढा बघा, कारण की मोबाईल गरम होण्याची देखील शक्यता असते. तर एक बाजारभाव मी कोणाला तरी विचारू शकतो इथं कोणी असेल तर. हे इकडे चालू आहे, या म्हशीला पाहत आहे. आता म्हशींमध्ये मित्रांनो नजर असते प्रत्येकाची. एक कमेंट वाचून घेऊ. विक्री झालेल्या म्हैस दाखवा, ही एकदम परफेक्ट कमेंट आहे ताई. विक्री झालेली म्हणजे त्याच्यात तुम्हाला किंमत कळते. भाऊ गोठे दाखवा, गोठे पण दाखवेल. एक नंबर, धन्यवाद पाटील दादा. मीना बाजार अपनी वैसे क्या प्राइस इसकी?
प्राइस है एक साठ.
एक लाख साठ हजार. दूध कितना है उसमें?
कच्चा दूध अभी पंद्रह लीटर.
कितना है? चीक पंधरा लिटर. मित्रांनो चीक आहे तिला, सात सात लिटर चीक असेल. एक लाख साठ सांगता येते, ठीक आहे. एक सांगायचं आहे, समोर सौदावर कमी होईल. मुलं येते ते सांगू राहिले. मेन मालक तिकडे त्यांचा सौदा चालू आहे. तर मित्रांनो मशीनचा जो सौदा आहे हा थोडा याच्यामध्ये असतो, हातामध्ये असतो. जर तुम्ही बघू शकता हातामध्ये सौदा आहे, तर लोक थोडं दाखवताना पण घाबरत असतात की काय आहे काय नाही, नेमकं काय शूटिंग चालू आहे, है ना. आणि म्हशींचा सौदा, अरे एक नंबर म्हैस. हे बघा मित्रांनो, जे तुम्हाला म्हणलो गीर म्हैस, आता ही गीर म्हैस इकडे दिसते, ही सगळ्यात जास्त पूर्ण जातीमध्ये जी गीर जाते ही सगळ्यात जास्त दुधाला जात असते. हिचं मापही मोठं असतं, हिचं डोक्याचा भाग मोठा असतो, हिचं शिंगडी हे बघा ओरिजिनल गीर आहे, माप बघा, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. आता ही गोठ्यावाल्यांच्या कामाची. ओके, हे बघा, आता आपण तरी विचारू का म्हैस गाभण दिसते मित्रांनो, तोलावरची घेईल अजून पंधरा वीस घेईल घेईल तरी नाही नाही म्हणत, पण गाडीमध्ये आल्यानंतर मित्रांनो जल्दी जणून जातात, लवकर जणून जातात. दोघी गाभणे दिसत आहे, दोघीही गीर, ही थोडी कमी टक्के, ही एक नंबर जास्त टक्के, थोडी जाफरमध्ये येते. हे बघा, तर चला एक भाऊ काय ऑफर आहे? हाँ हाँ, ढाई लाख रुपए.
अढ़ाई लाख रुपए, अढ़ाई लाख रुपए। हाँ, इसके दो लाख तीस हजार।
और इसकी भी? इसकी दो लाख तीस, इसकी ढाई लाख. अभी गाभन है दोनों.
गाभन है
क्या लगता है सेठ, जनने के बाद उसमें कितना दूध होगा एक दिन का पूरे?
पच्चीस लीटर तक दोनों टाइम का।
दोनों टाइम का. मित्रांनो दोघी वेळेचं पंचवीस लिटर दूध असेल. एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी. दादा बापरे, का दादा नमस्कार. मार्केट फिरताय? हो, लाईव्ह चालू आहे सध्या जोरात. हो हो. अ, सेठ कहाँ की खरीदी आप? कितनी बेहतरीन खरीदी?
ये भावनगर की भैंसा है।
भावनगर की भैंसा है, क्या बात है.
हाँ,
अ, फिर भी एक सौदे पे कितना कम होगा एक नॉर्मली?
वही दस पंद्रह हजार रुपये कम होता है।
दस पंधरा हजार कम होगा. भाऊ इकडं थोडं. मित्रांनो मशीनची क्वालिटी एक नंबर आहे. अ, पूर्ण मार्केटमध्ये मंडीमध्ये अशी मस म्हैस नसेल एवढी गॅरंटी सांगतो. कितना बेत होगा इसका भी? कितने पेट में?
अभी तीसरा है।
तीसरा पेट है.
हम्म,
अच्छा, गिर है.
गिर में ही।
सेठ आपका एक मोबाइल नंबर बोल दो, कोई किस किसी का लगेगा तो बोल दूंगा.
मोबाइल नंबर बोल भाई का लो।
बोलो.
मोबाईल में देख के बोलने पड़ेगा.
देख, अच्छा
मर गया बच्ची का। इनका मोबाइल नंबर ले लो नहीं तो एक ही बार
ओके ठीक आहे. मित्रांनो मोबाईल नंबर पाठ नाही तो भाऊ काढतोय मोबाईलमधनं.
लो तो nine three double two seven three four five four five.
Nine three double two seven three four five four five. मित्रांनो अ, आपलं नाव?
सोनू भाई।
सोनूबाई. मित्रांनो मोबाईल नंबर व्यवस्थित अ, मोबाईल स्किप करून ऐका, मागे घेऊन ऐका अ, आणि लिहून घ्या, कारण की लाईव्हमध्ये आपल्याला टायटल देत नाही. आता इकडे चुन्नूबाईची दावा नसते, पण चुन्नूबाई काय सध्या दिसत नाही आहे, माहिती नाही कुठे आहे. तर इकडे चुन्नूबाई आहे, पण मग इकडे म्हशी पाहा तशा क्वालिटी त्यांनी दिसते तरी पण. भाई सलमान भाई काय उधर काय? ओके मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. आता ही चालली चालली चालली, यांना विचारू आपण जनले. भाऊ ओ भैया कितने मिली? डेढ़ में. दूध कितना है?
ठीक आहे मित्रांनो, दीड लाखाला घेतली. तिसऱ्या वेताची असेल ती, तिसऱ्या चौथ्यामध्ये आणि दीड लाखाला घेतलेली. म्हशींचे लय भाव पोचले राव, म्हशींच्या किमती आसमान तक, लय भाव पोहोचला मित्रांनो. एक इथं उभं राहायला परवडेल मित्रांनो, कारण की जो आला म्हैस खरेदी करून तो किंमत सांगेल. फक्त थोडी धावपळ आहे, खाली चिकाडी चालायला जागा बिलकुल नाही. आणि मी बघा कुठं चालतोय, माझा देखील चालायला इथं आहे, चालायला बिलकुल जागा नाही. अं, मित्रांनो कमेंट करा कुठून पाहत आहे. खामगाव तालुक्यातील बुलढाणा जिल्हा. ओके, मस्त व्हिडिओ, thank you भाऊ. कुठे दाखवा मित्रांनो, कमेंट करा सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मित्रांना व्हिडिओ अगोदर पाठवा, जे ग्रुप असतील तुमचे त्यांना देखील पाठवा मित्रांनो. एक तुम्ही शेतकरी आहे, शेळी पा म्हैस पालक असतील मित्रांनो, शेअर करायला लाईक करायला कुठलाही चार्जेस नाही, एकदम फ्रीमध्ये. आणि घरी बसून तुम्ही व्हिडिओ सगळे तुम्ही पाहू शकता, तुमच्या मित्रांना दाखवू शकता. तर आता मी मंडपांच्या बाजारात आलेलो आहे, ज्याला म्हटलं जातं मीना बाजार. ठीक आहे, सटाणाहून पाहत आहे, नाशिकहून पाहत आहे रोहित भाऊ नाशिक, सटाणाहून सागर भाऊ, पाटील भाऊ हिंगोली. क्या बात आहे, धन्यवाद. आता तुम्हाला हा बाजार बघा, आता बघा मित्रांनो, हा एक पट्टा आहे बरं. आता तिथून तुम्हाला दाखवत आलो, तो पट्ट्यापासून तिकडे शेवटचा मंडप दिसतो, त्या मंडप तिकडे पूरा पट्टा.
देखो.
ये देखो, ये भैंस जाफराबादी ओरिजिनल गाभिन है अभी.
हाँ, गावन है अभी.
अच्छा, क्या ऑफर है इसकी?
इसके एक पैंतीस.
एक पैंतीस. इसकी आंखें लाल है क्या, वैसी हो गई है?
वो गाड़ी से आई है.
अच्छा अच्छा, इसलिए लाल दिख रही है.
हाँ. हम्म एक पैंतीस.
एक पैंतीस. ओके
बेचने का एक तीस. सही बोल रहे चलो.
मित्रांनो, एक पस्तीस एक तीस सांगायचे. अं, जनने के बाद देगी छे छे
हाँ,
क्या पाच पाच
छः छः लीटर दूध देगी जनने के बाद.
देगी ना? ओके मित्रांनो, तो एक अंदाज आहे. भगवंत मोतीराम निकम विठेवाडीहून पाहत आहे. भाऊ गोट्याची भेट घ्या. रोहित दादा नक्की गोट्याची भेट घेईल. जालन्याहून विलास भाऊ पाहत आहे, अंमळनेरहून अविनाश भाऊ पाहत आहे. मशीनची क्वालिटी बघा. छत्रपती संभाजीनगरहून पाहत आहे आदिनाथ, अं, राजूरावहून पाहत आहे तेजस दादा, जालन्याहून पाहत आहे राजेंद्र भाऊ. व्हिडिओ खूप भारी आहे, धन्यवाद लोमेश दादा. ओके, अजून कुठून कुठून पाहता नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो फक्त वातावरण थोडं थंड झालं पाहिजे, लय गरम होतंय, त्याच्याने मोबाईल देखील तापतोय. वातावरण थंड झालं आणि तुम्हाला सगळा बाजार एकाच व्हिडिओमध्ये दाखवतो, एकच नंबर दाखवेल. फक्त थोडं थांबा. आता मित्रांनो बाजारामध्ये गर्दी बघू शकता तुम्ही, अं, बऱ्यापैकी गर्दी आहे, गिराईक आहे, घेणारं आहे. आता याच्यात काय होतं तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांच्या म्हशीला किंमत कमी असणार आहे. का बरं माहिती आहे का? शेतकरी तीस चौथ्या पाचव्या धावप्यानंतर बाजारात म्हैस आणत असतो किंवा दुसऱ्या धावप्याची घेऊन गेला, तिसऱ्या धावप्याला ती म्हैस लागायला प्रॉब्लेम येत असतो. त्यावेळेस शेतकरी बऱ्याचदा बाजारात विकायला आणतो, बऱ्याचदा बिचारा अडचणीने देखील आण-, विकायला आणत असतो. पण ज्या लोकांच्या नजरे असतात त्या नजरी अशा तेल लावलेल्या, अशा तुंबवलेल्या अशा म्हशींवरती मित्रांनो नज-, लोकांच्या नजरे बसत असतात आणि शेतकरी बाजारात म्हैस आणतोय पण धुवून देखील आणत नाही.
मी त्याला बोललो.
तर मित्रांनो आपली वस्तू ही आपली वस्तू आपण धुवून आणा, आपणही तेल लावा. हां, कारण की जो दिखता है वही बिकता है. आपल्या मशीनना देखील तेल लावत चला, काही टेन्शन नाही. व्यापारी म्हटलं चालतं कोणी, पण मग दाम लागेल. आता बघा वस्तू एक टाईमची लावा, दोन टाईमची लावा, आपण देखील काय टेन्शन नाही. आता यांची एक रात्रीचा आहार असतो आणि एक सकाळचा आहार असतो, असं दोघी टायमाचा आहार असतो. दोघी टायमामध्ये टट होऊन जातं आणि दूध काढताना दोघी टायमाचा एक दूध काढत असतं. समजा एखादी म्हैस दिवसाला दहा लिटर दूध देते, तर तिची दहा लिटरची जर गॅरंटी असली तर तो तिचा रात्रीचा आणि सकाळचा आहार दोघं मिळून मित्रांनो दहा लिटर दूध काढत असतात. पण बरेच व्यापारी काय करतात, ज्या दिवशी रात्री आहारा लावतात त्याच्या अगोदर दिवसा देखील पूर्ण दूध होत नाही, बाकी राहू देतात. असे देखील कामे करत असतात. तर ठीक आहे, तुमचे जर ओळखीचे कोणी चांगले व्यापारी असतील. हां, सागर सूर्यवंशी दादा गाय बाजारचा व्हिडिओ टाकला गेला आहे, तो पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा. चॅनल अगोदर सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल. म्हणजे तुम्हाला गाय बाजार, बकरी बाजार, म्हैस बाजार एवढंच नाही मित्रांनो, तर मी आज कोंबडी बाजार देखील शूट केलेला आहे, तो देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर सगळे बाजार आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आता म्हैस उतरली बघा, मोजून दुसऱ्या वेताची वगार आहे, क्वालिटी एक नंबर आहे. भैया क्या ऑफर है? ऑफर क्या है? ऑफर एक पाच ऑफर आहे मित्रांनो, जाफर आहे आणि ऑफर त्याची एक पाच आहे. हे बघा पूर्ण म्हशी दाबून दाबून भरल्या. आकाश मुलाखत घ्यायचं, मला मुलाखत घ्यायची आहे. जर कोणाच्या म्हशी असतील जास्त कमी तर माझा नंबर घ्या, नंबर लिहून घ्या. जर कोणाला त्यांच्या म्हशींचा फार्मची मुलाखत द्यायची असेल, मुलाखतीसाठी कुठलेही चार्जेस नसतात दादा. शेतकरी बांधवांकडनं कुठलेही पैसे नाही, फक्त आपण व्यापाऱ्यांकडनं जर कोणाचे व्यापारी असतात त्याच्या म्हशी विक्री असतात तर आपण त्याच्याकडनं काही पैसे चार्जेस घेतो, पण शेतकऱ्याकडनं कुठलेही एक रुपया घेत नाही. तर तुमच्या जर समजा म्हशी असतील, तुम्हाला मुलाखत द्यायची असेल तर देऊ शकतात. माझा मोबाईल नंबर घेऊन घ्या, सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट. मोबाईल नंबर व्यवस्थित आहे का अजून? सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट. आकाश जाधव माझं नाव आहे, मी राहणार नरवाडचा आहे, तालुका जिल्हा धुळे. म्हशींचं मार्केट बघा एक नंबर. भाऊ शेड्यांचे बाजार कव्हर केला का दादा? शेडींचा बाजार देखील कव्हर केलेला आहे, कोंबडीचा देखील कव्हर केलेला आहे. एवढंच नाही तर साखर धान्याहून सागर आहे, रावपात आहे. भाकड म्हशी दाखवा दादा. भाकड मशीनसाठी कोणाची कमेंट आहे? बाबासाहेब महाले. भाकड मशीनसाठी हा बाजार नाही, भाकड मशीनसाठी तुम्हाला सांगतो चाळीसगाव आणि वरखेडी बाजार. मशीनची नजर बघा इथून तिथपर्यंत बघा. म्हशी म्हशी घ्यायच्या असल्या तर लाल लाल शेठ नमस्कार.
नमस्कार.
अरे पैसा नहीं, कितने पैसे आज आपके पास?
अपने पास छह भैंसा रहे,
छः पैसे है. क्या रेंज की आज?
दस बार.
हाँ आओ जरा आओ.
आप भी आओ.
मित्रांनो शेठच्या धावणीवर आलो, शेठ भेटले इथं. शेठ देखील किमती सांगत असतात. चला त्यांच्या म्हशी पहिले मागून बघून घ्या, मग तुम्हाला पुढून दाखवतो. चलो उधर से आता मैं अभी. मित्रांनो म्हशी देखील मारतात बरं, जनलेल्या म्हशी मारतात.
किसकी है? बिक गई, बिक गई.
कौन सी बिकी?
ये
कितने में गई? कितने में गई?
कितने में गई?
पंच्याण्णव में. मित्रांनो, पंच्याण्णव हजारला गेली का? धोली क्या फिर इसको? गाभण आहे क्या? मित्रांनो, पंच्याण्णव हजारला गेली, गाभण आहे. आता गाभणीचं दुधाचं काही अं, नसणार आहे, दुधाची गॅरंटी सड आणि मायांची गॅरंटी सड. पंच्याण्णव हजारला गेलेली आहे. जावपं तिचं दुसरं तिसरं असेल जावपं. ओके, आता शेटकडे येऊ. शेठ, अभी ये क्या बोल रहे मुर्रा का?
मुर्रा का एक दस.
एक दस.
हम्म बारह लीटर.
कितना दूध है उसमें अभी? बारह लीटर.
हम्म गारंटी.
गारंटी रहेगी पूरी? हाँ, इसका क्या बोल रहे हो?
एक दस.
एक दस. इसमें कितना दूध है?
आठ लीटर.
आठ लीटर. इसका भी एक दस, इसका भी एक दस. ऐसा क्यों? इसमें बारह, इसमें आठ है.
ये दांत वाली है.
और ये तो जाफर को ज़्यादा है मुरा से?
कौन है? जाफर का ज्यादा है.
अच्छा, मुरा से.
हाँ, तो ये दांत वाले देखो इधर.
ये एक नंबर है.
मित्रांनो, मुराची किमतीपेक्षा जाफरची किंमत जास्त आहे, ती बघायला भेटते.
आ जाओ.
ये ओरिजिनल एक एक पचास.
एक पचास. हाँ.
ये गिर और जाफर में. और इसका?
एक बीस.
एक बीस.
एक पचास.
अभी ये गाभिनी के दूध है इसमें भी?
गाभन है, गाभन.
अच्छा, इसमें कितना दूध है?
ये चिक वाली है.
ठीक वाली है.
हम्म
ओके. और ये गाभण आहे.
ये गाभन है, देखो. हाँ.
मित्रांनो, सगळ्या जातीवंत म्हशी आहेत या. ओरिजिनल जाफरा, ही गिरमध्ये क्रॉस आहे थोडी, पण जाफर आहे. ही ओरिजिनल जाफर आहे. तुम्हाला जाफरा म्हशी बघायला भेटतायत.
हाँ.
सेठ, आपका मोबाईल नंबर बोल दो.
नव्वाणु सात छन्नू बोल दे तो.
बोलो. मैं मेरे पास दो, तुम्हारे गुजराती में मेरे को समझता नहीं.
हाँ.
नंबर काढना पडेल.
नव्वाणु सात छन्नू एकवीस नौ छब्बीस.
मित्रांनो, ये क्या बुरा भाई क्या मोबाईल नंबर आहे त्यांचा, बघून घ्या. पुरा लिखो दोस्तो.
मेरा नंबर तुम बोल दो ना. नव्वाणु सात छन्नू
नव्याण्णव अठ्ठ्याण्णव
दोन मिनिटं मी बघ म्हणजे
एकवीस नौ छब्बीस.
नऊ सव्वीस
ना. मित्रांनो, मोबाईल नंबर घ्या, नव्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणावीस सव्वीस.
ये नंबर देखो. ऊपर वाला.
नव्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणावीस सव्वीस. ये कौन सा है? ऊपर आला.
ये ऊपर वाला.
फिर वो किसका दिया तुमने?
पंच्याण्णव.
मी ये है तुम तो नव्याण्णव बोल रहे हो ना?
हाँ, ये ऊपर वाला, ये मेरा बोला था मैं, ये लड़का का है.
बारा. मित्रांनो, प्लीज मध्ये कॉल करू कोणी करू नका. मोबाईल नंबर दिला आहे मी तुम्हाला. कॉल केल्याने व्हिडिओ कट झाला होता मध्ये, तर कॉल नका करा. अं, त्यांचा मोबाईल नंबर घेतला का तुम्ही? अं, चालेल, मोबाईल नंबर तर दिला आहे मी. मध्ये कोणी कॉल नका करा प्लीज. मुरा म्हशी दाखवा आकाश भाऊ. ह्या बाजारामध्ये मुरा म्हशी नसतात आणि एक जी बघायला भेटली ती मुरा म्हशीची किंमत जाफरापेक्षा कमी आहे, अं, कारण की या वातावरणामध्ये मुरा म्हशी टिकत नाही.
किती?
तर मंडपाच्या बाजारमध्ये भरपूर दिवसापासून तुमच्या कमेंट होतं की मला आम्हाला मीना बाजार दाखवा असं. तर आजचा हा मीना बाजार तुम्हाला दाखवला आहे मी खास करून. बाजार लय चांगला भरला आहे, भरपूर कस्टमर आलेले आहेत. म्हशी देखील खूप मोठ्या प्रमाणावरती बाजारामध्ये तुम्हाला बघायला भेटत आहेत. बघा मंडप टाकून म्हशी एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, धुळ्या भागामध्ये पाऊस एवढा चांगला पडतोय, खूप भारी पाऊस आहे धुळ्या भागामध्ये, त्यासाठी गिऱ्हाईक देखील खूप जोरात आहे धुळा पट्टामध्ये. बाकी तुमच्या कुठल्या भागामध्ये पाऊस असेल नसेल ते देखील सांगा. शेतकरी म्हैस बाजार दाखवा दादा. आता आजीना दादा भरपूर दिवसापासून मीना बाजारची कमेंट होती म्हणून मी इकडे मीना बाजार दाखवण्यासाठी इकडे आलेलो आहे. मागच्या आठवड्यात तुम्हाला शेतकरी बाजार दाखवला होता, पण शेतकरी बाजारामध्ये ही मित्रांनो शेतकऱ्यांच्या म्हशी खूप कमी असतात, व्यापाऱ्यांकडे म्हशी असतात सगळ्या जे आहेत त्या, शेतकऱ्यांकडे म्हशी वगैरे नसतात काही. अजून दुसऱ्या म्हशी दाखव बाबा. ओके प्रशांत दादा, आता मी आलो इकडे दुसऱ्या म्हशींकडे, त्या पण दाखवतो. चला, जो कोणी चॅनलला आत्ता चालू जॉईन झाला असेल त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून संपूर्ण व्हिडिओ बघा, पहिल्यापासून व्हिडिओ बघा. आणि प्लीज कोणीही मध्ये कॉल करू नका, मोबाईल नंबर जरी दिला असेल तरी. आकाश भाऊ मुलाखत घ्यायची आहे माझा म्हशीची. ओके पिंटू दादा, मोबाईल नंबर माझा लिहून घ्या, फक्त आता कॉल नका करा. कॉल करताना मला तीन साडेतीन वाजता कॉल करा, आता थोडा शूटमध्ये आहे ना. मोबाईल नंबर घेऊन घ्या, सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट माझा मोबाईल नंबर घेऊन घ्या, मग मला मशीनच्या मुलाखतीसाठी कॉल करा. मित्रांनो बाजारला दाबून भरलेला आहे जबरदस्त मित्रांनो, एकच नंबर. आता इकडे हा दिनेश आहे, या दिनेशची दावण आहे. आता दिनेशकडे ज्या म्हशी असतात मित्रांनो, ह्या म्हशी जंगलाच्या ओरिजिनल जात नसते तरी हे बघा अशी क्रॉसमध्ये असते थोडी अलगच, म्हैसाणा मुर्रा या भागामध्ये असतात, जंगलाच्या म्हशी असतात त्याच्यावाल्या. लागण म्हैस बाजार मित्रांनो, या बाजारामध्ये बघाल तुम्हाला नाही भेटणार लागण म्हैस, कारण की या डायरेक्टच्या म्हशी असतात. हे डायरेक्ट गुजरातची खरेदी असते म्हणून लागण नाही आणणार, डायरेक्ट तोलावरची जनलेली म्हैस आणत असतात. यमुनाताई जुना बाजार जो आहे तो बाजार मी सध्या मंडपच्या बाजारामध्ये, जुना बाजारमध्ये खूप चालायला जागा नाही आहे, याच्यापेक्षा गंदी घाण आहे तिथं, म्हणून मी थोडा इकडे तुम्हाला हा बाजार दाखवतोय. तर हा बाजार मी तुम्हाला जवळपास मित्रांनो दीड महिन्यापासून दाखवला नसेल, दीड दोन महिन्यापासून. तर या बघा मशीनच्या किमती विचार भावा. ओके, मशीनच्या किमती विचारल्या आहेत. जो कोणी आता चालू जॉईन झाला असेल त्याने व्हिडिओ पहिल्यापासून बघा, मशीनच्या किमती समजतील. आता ही बघा, ही पण ओरिजिनल जातीवंत आहे. तसंच आहे ही मित्रांनो पाल्ली, फक्त पहिल्या होताची पाल्ली बघा. आता हिची किंमत आपण विचारू. आपकी कोणाची? मित्रांनो इथं गिराईक कोण दिसत नाही आपला शेतकरी जो व्यापारी म्हशीवाला.
चला भाऊ, लाईव्ह सौदा चालू आहे. गावातली गावातली मंडळी भेटले, गावातली मंडळी भेटले.
हो लाईव्ह. हा भाऊ लकी दादा. हो मग
काय नाही, बस लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह चालू आहे. आमच्या गावाचे प्रसिद्ध डॉक्टर लकीबाई हे आपल्याला बाजारामध्ये भेटलेले आहेत आणि हातामध्ये रेनकोट आहे का?
भेटले आहेत. रेनकोट.
मला असं वाटलं का डॉक्टरची पेटी वगैरे असेल म्हटलं, नाही का?
नाही नाही नाही, रेनकोट आहे. पावसाचे दिवस चालले ना, त्या कारणाने रेनकोट सोबत ठेवावा लागतो.
ओके ओके, काही काय हरकत नाही. का म्हशी घ्यायला आलते का?
नाही, बघायला आलो तो मार्केटचा सैरसपाटा.
अच्छा अच्छा, काही नाही, बस व्यवस्थित.
मग
काय भाव तुला आपल्या गावात दुधाचा म्हशीचा?
दुधाचा काय सत्तावन्न रुपये.
बघा मित्रांनो, बोललो होतो अठ्ठावन्न तुम्हाला बोललो होतो, पण एकोणसाठ सत्तावन्न अठ्ठावन्न आज रेट सांगितला भाऊने, कारण की आमच्या गावात फॅटवरती दूध नसतं, आमच्याकडे डायरेक्ट लिटरवरती दूध असतं, म्हणून भाव चांगला आहे आमच्या गावामध्ये.
चलो बघायचं.
चला चला हो, तर चला अजून दाखवू तुम्हाला मित्रांनो. आमच्या गावाला खरंच गाईचं दूध असेल ना, गाईच्या दुधाला तुम्हाला सांगतो मी पंचेचाळीस लिट पंचेचाळीस रुपये तर चाळीस रुपये, चाळीस रुपये तर पंचेचाळीस रुपये लिटर मित्रांनो दूध चालू आहे, चाळीस रुपये आमच्या गावामध्ये. मित्रांनो तुमच्या गावामध्ये कोणत्या गावाहून बोलताय आणि दुधाचा भाव काय हे देखील कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपल्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांना समजेल कोणत्या गावात काय भाव चालू आहे. मित्रांनो जर समजा तुमच्या कोणाच्या गावामध्ये दुधाला भाव कमी असेल फॅटवरती किंवा याला, तर तुम्ही स्वतः देखील ते मित्रांनो दूध डेअरीला घालू शकता, विकू शकता. तुम्हाला अशा वेळेस जास्त भाव भेटेल. खास करून धुळामध्ये खूप दुधाला भाव आहे, म्हणून म्हशींना देखील एवढा भाव आहे. गाईचं पंचवीस चालू आहे. कुठे चालू दादा आजीनाथ भाऊ गायचं? गावाचं नावही सांगा. खूप कमी दादा गाईचा भाव पंचवीस. आता मी एका जणाची सोनगीर म्हणून गाव आहे, तिथंच एक मित्र आहे, त्याची पावती पाहिली मी, त्याला तेहतीस रुपये गाईचं दूध होतं एच एफचं. तर त्याचा फॅट तुम तुमचा फॅट वेगळा आहे का मग? हा देखील मित्रांनो मोठा फरक आहे. तुम्हाला पंचवीस भेटते आणि त्याला जर तेहतीस भेटतो तो खूप मोठा फरक आहे. दिगाव तालुका कन्नड खूप कमी आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काय शेतकरी बांधव व्यवसाय करणारे व्यापार करणारे तेच समजत नाही. बघा तंबू आणि वरून गाई म्हशींच्या किमती एवढ्या वाढल्या आहेत. तर समजेल आता. हे बघा बाजार तंबू टाकून ठेवला आहे, लय गरम होतं पण तंबूमध्ये. इकडे पण तंबू टाकून ठेवलेला आहे. हा बघा म बाजार. मित्रांनो जर तुम्हाला एखाद्या वेळेस धुळ्याचा म्हैस बाजार पाहायचा असेल तर हा सीझनचा काळ आहे, एकदा नक्की या आणि घ्या. ताई तुम्ही दूध घेता का खीरूच घेता? दूध घेता. काय भाव भेटतो तुम्हाला? पन्नास रुपये इथे. ओके. मित्रांनो इथं बाजारामध्ये आता ताई त्यांच्याकडे कॅमेरा काही मी घेऊ शकत नाही, पण त्यांना विचारलं मी, ज्या बाजारामध्ये म्हशी जातात त्यांचं दूध घेत असतात तर त्यांना इथून पन्नास रुपये लिटर दूध भेटत असतं इथं.
हम्म. मग नाही नाही मी चॅनल आहे. तर अं, मागे हे पन्नास घेतात आणि पुढे अठ्ठावन्न एकोणसाठ दुसऱ्याला विकास डेरेवाल्याला. हा त्यांचा व्यापार आहे, व्यवसाय आहे. तर मित्रांनो, मोबाईल हा गरम झालेला आहे, तर व्हिडिओ एवढाच बनेल, शक्य जेवढा बनेल तेवढा बनेल, दाखवतोय. मोबाईल गरम झालेला आहे, तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा. आजचा व्हिडिओ खूप चांगला बनलेला आहे. जर कोणाच्या म्हशी वगैरे असतील द- तर तो देखील कॉल करा. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.